SHEMAROO म्हणून स्टॉकचं नाव आहे आणि अतिशय चांगलं फॉर्मेशन आहे. लॉन्च होऊन काय फार दिवस झालेले नाहीत, साधारण नोव्हेंबर बावीसला लॉन्च झाला आहे, पण त्याच्यानंतर खूप चांगला प्रोग्रेस आहे. एक तुम्ही जर का पाहिला असेल तर तो एक ट्रेंड लाईन चांगली फॉलो करतोय तो. <clears throat> ही त्याची ट्रेंड लाईन आहे आणि रायझिंग ट्रेंड लाईन आहे मुख्य म्हणजे. आणि आता आपण बघूया की त्यांनी इथं त्याचा एक्झिस्टिंग हाय पण ब्रेक केला आहे, सो सेफर साईड आहे घ्यायला. तर डे टाईम फ्रेमला गेलो आपण तर डे टाईम फ्रेमला हा एक्झिस्टिंग हाय ब्रेक केलेला पॉईंट आहे तो हा आहे, त्यामुळे ह्याच्यावरती आपला <clears throat> bye बनतो आहे. आणि इथं बघा ब्रेकआउट दिल्यानंतर शेअर पुन्हा रिटेस्ट केला आणि मग वरती गेला. सो हा शेअर बायचं रेकमेंडेशन आहे, माझा स्टडी सांगतोय की हा शेअर तुम्ही बाय करू शकता. आणि ह्याचं टार्गेट आहे हे दोनशे चाळीस रुपये धरून चाला तुम्ही. सो दोनशे चाळीस रुपये त्याचं रायझिंग टार्गेट आपण म्हणू शकतो मिनिमम. दोनशे चाळीस रुपये हे मिनिमम टार्गेट आहे. तो त्याच्या नेक्स्ट थोडासा आणखीन वरती जाऊ शकतो. म्हणजे त्याचं जर का तुम्ही ही लाईन एक रफली लाईन टाकली ती तर असं जरी केलं तरी त्यांनी साधारण हे आहे दोनशे सत्तर, पण एक धरून चाला दोनशे चाळीसपर्यंत तरी नक्की जाईल. सो ते टार्गेट घेऊन चाला तुम्ही की पहिला हायपर्यंत तरी तो नक्की जाईल असं आपण गृहीत धरून चालू. सो ते टार्गेट जर का तुम्ही पाहिलं तर त्याचं साधारण दोनशे चाळीसपर्यंतचं टार्गेट आहे. सो इथून एवढ्या स्पॅनला तुम्हाला साधारणतः किती अठरा टक्के रिटर्न मिळतील तुमच्या इन्व्हेस्टमेंट, म्हणजे एक म्हणजे सतरा पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजे साधारण अठरा टक्के रिटर्न आहे. एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर एक लाख अठरा हजार रुपये मिळतील. Very simple as that. तर असं चांगला सेटअप फॉर्म केलेला हे आहे, शेअर चांगलं फॉर्मेशन देतोय. आणि मी फक्त प्युअरली टेक्निकल ॲनालिसिसवरनं सांगतो. ही आता इथं गॅप अर्धवट भरून निघालेली आहे. ॲक्च्युली ही गॅपच्या लोला आपण घेऊ शकतो घेऊ शकतो जेव्हा ही गॅप क्रॉस करतो म्हणजे आपल्याला परफेक्ट बाय इथंच झालेला आहे तो. ह्याच्यानंतर आता तो इथपर्यंत शंभर टक्के जाईल दोनशे सात रुपयापर्यंत ही गॅप क्लोज होण्यासाठी, आणि मग तो त्याच्या हायला टच करून कदाचित इथून बाउन्स होईल पुन्हा आणि मग थोडा घेऊन पुन्हा वरती जाईल. So this can be possible. So पुढच्या एक दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्ही धरून चाला की एक महिन्यामध्ये धरून चाला की साधारण तुम्हाला हे टार्गेट मिळेल. अगदी थोडा कन्सॉलिडेट झाला तरी मॅक्सिमम दोन महिने, त्याच्या काही पुढं जाणार नाही असं एक माझा अंदाज आहे. इथून इथं एक कॅन्डल, दोन कॅन्डल, तीन, चार, म्हणजे एक महिना सांगतोय स्ट्रेट अवे गेला तरी. पण तसं जरी का गेला नाही, कन्सॉलिडेट जरी झाला तरी माझ्या अंदाजाने मॅक्सिमम दोन महिन्यामध्ये टार्गेट पूर्ण होईल. Okay, so you can plan accordingly. All the best. हा तीन तासाचा टाईम फ्रेमवाला हे आहे चार्ट आहे. इथे बघा किती सुंदर रिटेस्ट करून एक्झॅक्ट आपल्या लाईनवरनंच वरती गेलाय तो. त्याच्यानंतर you go to fifteen minutes time frame नाही बघायची, आपल्याला पोझिशनल घ्यायचा आहे हा शेअर, सो आपण ते काही बघायचं नाही. आणि first target will be this. So enjoy this ride. You can take a stop loss. Yes, very important, you can take a stop loss of this. एकशे चौऱ्याहत्तर रुपये घेऊ शकता किंवा अगदी वर्स्ट केस तुम्हाला फारच कमी ठेवायचं आहे तर हा पण घेऊ शकता, one eighty nine point eight eight हा पण एक स्टॉप लॉस घेऊ शकता. आणि then you can drive the vehicle basically, म्हणजे एवढा स्टॉप लॉस ठेवू शकता तुम्ही. मी इथं तुम्हाला पाहिजे तर मार्क करून देतो. हे बघा, ही स्टॉप लॉसची लाईन ठेवू शकता तुम्ही. हा स्टॉप लॉस ठेवा किंवा हा हा खालचा ठेवा स्टॉप लॉस, साधारण हा वन सेवन्टी थ्री. या दोन्हीपैकी एक स्टॉप लॉस ठेवून तुम्ही राईड घेऊ शकता आणि तुम्हाला चांगली मुवमेंट मिळेल होपफुली, डेफिनेटली. म्हणजे चलो, बाय, टेक केअर. आणि हे जस्ट फॉर एज्युकेशन पर्पज आहे, काही माझ्याकडनं टिप वगैरे नाही आहे, पण अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करून आपले आपले शेअर शोधू शकता. हे मला लोकांना समजून सांगायचं आहे की पैसे बनवणं सोपं आहे आणि इंट्राडेमध्ये शक्यतो जाऊ नका, हा पण एक माझा मेसेज आहे. कारण इंट्राडेसाठी खूपच, आणि ऑप्शन आणखीन फ्युचर हा तर विषय डोक्यातनं काढूनच टाका. So never go to option आणखीन फ्युचर. पहिले मी असं म्हणेन तीन चार वर्ष तुम्ही प्रत्येकाने इक्विटीमध्ये राहिलं पाहिजे आणि इक्विटीमध्ये प्रॉफिट मिळण्याचा रेशो समजा नाईंटी पर्सेंटपर्यंत आला, तुमचं प्रेडिक्शन नाईंटी पर्सेंट करेक्ट यायला लागलं की मग तुम्ही हळूहळू ऑप्शन आणि फ्युचरमध्ये जायचं, तोपर्यंत जायचं नाही. डेफिनेटली तुमच्या प्रेडिक्शन्स नाईंटी पर्सेंट ॲक्युरसी झाली तरच तुम्ही ऑप्शन आणि फ्युचरमध्ये जायचं. चलो, all the best, thank you.